इतकी सुंदर फुलाची झाडं जर सुकली तर ते कसं वाटतंय. आणि म्हणूनच आजचा हा प्रयोग आमच्या वसतिगृहात राबवण्यात आला. सगळ्यांनी एक एक बादली पाणी घालायचं आपापल्या झाडाला, आपलं आपलं झाड फिक्स ठेवायचं आणि दर रविवारी पाणी घालायचं. तसं मी तीन झाडांना घातलं <laughs> because I love flowers, फुलं. <laughs> काय म्हणत तोंड बघायला काय झालं, काय झालं?
कोण आहे?
पाणी घातले मी एवढं एवढं दोन नाही तीन झाडांना घातले. तिथे घातले, तिकडे घातले, तिथे घातले. कळलं का?
हिने एका झाडाला घातल्या.
कळलं का? तीन झाडांना पाणी घातले, मला काय म्हणायचं नाही. कळलं का?
लय मोठं काम केलं.
केलंच.
होयच की.
Thank you म्हणा
का बर?
म्हणा Welcome.
तू welcome म्हण. मी नाही म्हणत काही.
ऐसा फरामोश. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. पल्लवी काटे the ग्रेट पाणी घालताना.
पहिलीच बकेट आहे ना तुमची? खाली बघा पाणी कुठं चाललंय.
<laughs> ए स्वरा काय करायला ग? तेवढं पे, तुझी बॉडी बनेल. झाड जगवायलास तू जगायची पंचायत झाल्या. शेवग्याचं झाड मरता मरता वाचलंय आज. पल्लवी काटेचं लक्ष गेलं आणि आता लागलेल्या फुलांच्या शेंगा होईपर्यंत, पल्लवी काटे लागलेल्या फुलांच्या शेंगा होईपर्यंत त्याला झाडाला पाणी घालायचं काय आता?
पल्लवी काटे. आता जा- दोन आठवड्यात काय
दोन आठवडे. हा बारावीची विद्यार्थिनी आहे ना तू, दोन आठवडे जाशील असेच जाऊपर्यंत तर घाल. काय झाड आहे, पाणी एक पान नाही पण फुलं मात्र शेवट. आमचे सैनिक अजून एका झाडासाठी पाणी नेताना. हे कुठल्या झाडावर चाललाय? गुलाबाच्या? मोगऱ्याच सॉरी केवड्याचं पान तू कस्तुरीचं टाणा. हे विमान आहे का रॉकेट आहे मला आजपर्यंत तर कळलं नाही, पण ती म्हणते विमान चालले, पण मला वाटतं रॉकेट चालले. What ever. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही म्हणू शकतो नाचता येईना अंगण वाकडं, कारण खरंच आमचं अंगण वाकडं तिकडं झालं इथं. मावशी फोटो काढतात म्हणून कसा पोज देऊन पाणी घालते. काय हे काय हे फोटो पुरतं फक्त केलाय वय. अरे मागाशी तिथं पाणी घातलंय भरपूर, मी डबल आणि झालं. असू दे असू दे, एक बाटली घातलेलं वाटतं, मला वाटलं भरपूर घातले. या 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 पळा पळा लवकर, बस करा, अजून आणा पाणी चला. और ये पहाड़ों की बेटी और थोड़ा पानी लेकर आते हुए. कसं वाटतंय आरती दुष्काळी भागात इकडे येऊन एवढ्या छान? तू कुठलेच सांग, कुठलेस कुठलेच सांग, कुठलेच सांग,
छान वाटत नाही. नाही, मी कुठलं इथलंच आहे.
सांग कुठलेस, तुझं गाव सांग की कुठला?
ते मावशी व्हिडिओ करायला.
नंदुरबार. करू दे की मग, करू दे काय.
नंदुरबार चेंदू, तिकडे जंगल आहे ना, तिकडे इकडे दुष्काळात का आल्यास तू सांग?
हा, शिकायला आलोय.
शिकायला दुष्काळात पाणी कसं आणायचे शिकायला आल्यास?
हा, पाणी आहे कसं आहे?
जाने दो, ये मजाक चल रहा है, जाने दो. Not don't take don't tray don't take it grant.
मग आता ह्याला सोडते वाटत. पाणी बाकी पाणी किती बाहेर बाहेर.
काय ते तसलं सिरियसली घेऊ नको माझ्या चेष्टेला. राजनंदिनी तिला काय तर सांग जरा, पटव तिला, नाहीतर ती रागा बिगाला जायला.
काय नाही आय.
आधीच माझं दोन महिने राहिले, त्यात मला असलं काय नको आहे.
दिदे, एक महिना आहे, ट्वेंटी फाईव्ह डेज राहिले ती.
ओ my God, ही जे इंग्लिश ऐकून मला फार कसं तरी.
सगळ्यात जास्त पाणी ह्यांनी घातलंय, सगळ्यात जास्त, तरी पण थकवा नाही बघा. टाळ्या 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 यांच्यासाठी टाळ्या. अंबानी टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. हा येडे, तू काय बी सांगेल ती करतेस. वा वा वा, पाणी घातलं मुलीने. वा वा वा. ए बॉटल माझे हानिनले. अंबानी तू दहा बादल्या पाणी घाल, मी तुला दोनशे रुपये जागेल देणार. हो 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 हो, दोनशे रुपये जागेल. चल पाणी घाल, चल दहा बादल्या घालायचं, दहा बादल्या फुल भरून, दहा बादल्या फुल बादल्या.
दहा दहा बघ शपथ
हा चल चल, दहा मिनिटात, दहा मिनिटात, दहा मिनिटात. लिमिट्स, सॉरी सॉरी, नियम आहेत, नियम आहेत आमच्याकडे, नियम आहेत.
दहा दहा नाही वीस पाहिजेत ना, दोनशे रुपये पाहिजेत ना.
नाही नाही, दोनशे रुपये दहा मिनिटात दहा बादल्या.
मी कुठं बी घालणार खरं.
हा हा नाही नाही, मी सांगितलं झाडाला.
असं कुठं असतंय?
दहा मिनिटं होत नाही तिथे, दोन मिनिटात तिथे जाऊन येतेस ते.
द्यायला
काय
बाथरूम मी कुठं बी घालणार, तिथं घातलं तिथं घाल.
अगं तू कडेला तुळशी झाड आहे तिथे घालची जाऊन. नाही असं नाही.
हा झाड नाही घातलं.
ए स्वरा बस कर की मरची. ए पाणी घाला आला की बसायला.
तुम्ही कधी आला?
अरे हम मगाशी आए हे. I mean to से तीन वाजता. ए काय सांग डीलचं काय? दोनशे रुपये जागेल, दोनशे रुपये वाढ बघाय. हा आकडा दाखवतो तुला.
मी हो ग.
अंबानी दोनशे रुपये, दोनशे रुपये का सवाल? दोनशे रुपये दहा मिनिट दहा बादल्या.
मी तुला अगं मी तुला दोनशे मी तुला दोनशे रुपये देते,
मी सांगेल ते झाड. हां काय
तू वीस बारडे पाणी घालायचं.
अरे मला नाही होत म्हणून तर तुम्ही तुला म्हणायला लागलोय. वेडी गुडची.
आणि
ते कशाच आहे ते बघ समोर आहे ते पान आहे.
अरे ते सुंदर आहे झाड खूपच.
कुणाल मावशीनं लावला झाड एक वर्षात असं शोच आहे.
कशा झाड आहे होय?
नेट वाया घालवलं ते डाउनलोड करायला डाउनलोड करायला
का बर काय बघणार होतं जिओ? सॉरी सॉरी, हां जिओ हॉटस्टार.
मी सिरियल बघणार होते.
अगे मॅच बीच बघ
मॅच आवडत नाही आपल्याला आता.
बरं तू पा. अरे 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 बहीण आली, बहीण आली, बहीण आली. सॉरी हिची बहीण आली.
व्हिडिओ करायला का?
नाही ग.
लय उशीर झाला.
ए पाणी बी घाल झाडाला.
तुम्ही काढलं त्याचं पाणी.
फ्रीमध्ये ऑक्सिजन घेते, लाज वाटली नाही तुला आजपर्यंत?
बकेट लांब ठेवा. ए, तिने सोड
दारातल्या झाडाला सुद्धा पाणी घातलं नाही तू कधी आजपर्यंत.
सोड नको. सोड नको.
मुग साईस में मुग अपना मान्य तू गोरेस पण एवढं पण फुटेज खायचे नसते. सरक बाजूला वास्कर, दुसरा नाही दे. अरे सरकी बाजूला, सरकी बाजूला. य य य आणि घालू नका की वा वा. हे बघा आळशी माणसानं कामाला लावली अशी करते ते बघ. हे चेहरे बघून घ्या. हे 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 काय म्हणली? स्मार्ट आळशी, आळशी वर्ग आहे. अरे आमच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये सॉक्स यायला लागला. ए पल्ले पाणी घालता की. दुखी आत्मा एक बादली उचलून पहाड़ों की लड़की थक चुकी है. तू पहाडी आहेस ना, तरी पण दमलीस?
मग काय मग काय
आणि ह्यांची बघा तोंड.
पहाड I am a Superman.
Man नाही You're woman. No, no, not even woman. You're a girl.
Hi,
तो आज के लिए बस इतना ही. जरा लांब जा की तिकडे गुलाबाच्या झाडाला घालण्यात जा. ए, अजून एकदा जा. तर का व्लॉग करायचा आता आपण. <laughs> चलो. ए तोंड. सो this is गुलाबाचं झाड and you know guys how much I love roses. That's why all water is for गुलाबाचं झाड. ए गुलाबदी पटापटा चल. तसं अजून एक बाटली पाणी आहे आपल्याकडं आणि ते आपण घालू मोगऱ्याच्या झाडाला. हे नक्की मोगऱ्याचं झाड आहे नाही? मोगऱ्याचं झाड आहे नाही? असू दे आता कशाच तरी फुलंच देणार आहे वाटतं. पिओ पिओ जिओ. आज आमच्या हॉस्टेलच्या सगळ्या मुली पाणी घालून नाही थकलेल्या आहेत, तरी आज <laughs> भात खाऊन सगळ्यांनी रेस्ट घ्या. अंबानी रेस्ट घे आज. आज चांगला पेपर लिही.
I think आज वाढायचा number.
Bye bye. आज आम.